काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका 7 वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यांनी आरोपींनी काही 2 कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहे जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णनशी मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता आणि त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा
चैतन्य तुपे सुखरूप घरी आला. त्यानं त्याच्या आईला बघितलं आणि तो धावत जाऊन आईच्या कुशीत शिरला. चैतन्यनं आईच्या कुशीत हंबरडा फोडला. तब्बल 22 तास आपल्या मुलाच्या वाटेकडे डोळे लावून रडत असलेली चैतन्याची आई गायत्रीनंही आपल्या मुलाला घट्ट कवटाळलं. एकच टाहो फोडला. मायलेकरांची ही भेट पाहून तिथे असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे दृश्य आहे छत्रपती संभाजीनगर इथं राहणाऱ्या सुनील तुपे यांच्या घरातलं. सुनील आणि गायत्री यांचा मुलगा चैतन्याचं मंगळवारी रात्री अपहरण झालं होतं. तेव्हापासून 17 तास त्याच्यासोबत काय होतंय, तो कुठे आहे याची कुणालाही कल्पना नव्हती. पण पोलिसांच्या तत्परतेनं आणि नातेवाईकांच्या प्रयत्नानं 17 तासांनी चैतन्याची सुटका झाली आणि बुधवारी संध्याकाळी तो घरी परतला. चैतन्याचं अपहरण करणारे पाचही आरोपी विशीतले असून झटपट पैसे कमवण्यासाठी त्यांनी चैतन्याचं अपहरण केलं होतं. त्यांनी अपहरणाचा प्लॅन तर व्यवस्थित आखला होता, पण एका घटनेमुळे त्यांचा हा प्लॅन फसला आणि त्यांच्या हातात बेड्या पडल्या. छत्रपती संभाजीनगरच्या चैतन्यासोबत नक्की काय झालं? तब्बल 17 तास अपहरणकर्त्यांच्या ताब्यात असलेल्या चैतन्याची सुटका कशी झाली याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि सिडको N4 भागात बिल्डर सुनील तुपे यांचं घर आहे. सुनील, त्यांची पत्नी गायत्री आणि त्यांचा 7 वर्षांचा मुलगा चैतन्य यांच्यासह त्यांचे आई वडील असं कुटुंब इथं राहतं.
बिल्डर असलेल्या सुनील तुपे यांचं शहरात मोठं प्रस्थ. अख्खं शहर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला ओळखतं. सुनील रोज रात्री जेवण झाल्यावर त्यांच्या घराच्याच परिसरात शतपावली करायचे. सुनील शतपावली करत असताना त्यांचा मुलगा चैतन्यही रोज त्यांच्यासोबत असायचा. मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास सुनील तुपे जेवणानंतर घराबाहेर शतपावली करत होते, तर चैतन्य त्यांच्या मागे सायकल चालवत होता. सुनील पुढे आणि चैतन्य मागे असे दोन्ही बापलेक 8:45 पर्यंत घराबाहेर फिरत होते. याच दरम्यान रात्री 8:45च्या सुमारास सेंट्रल मॉल इथून एका काळ्या रंगाची बलेनो गाडी आली आणि ती चैतन्य शेजारी येऊन थांबली. चैतन्य त्यावेळी सायकलवरच होता, पण चैतन्याची सायकल बाजूला टाकून बलेनोतल्या तिघांनी चैतन्याला गाडीत कोंबलं. हे सगळं होत असताना चैतन्याने आरडाओरडा केला. त्यावेळी पुढे चालत असलेल्या वडिलांनी त्याच्या दिशेनं धाव घेतली. तोपर्यंत चैतन्याला घेऊन या बलेनो गाडीनं धूम ठोकली. सुनील यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या 7 वर्षांच्या चिमुरड्याचं अपहरण झालं. ही माहिती चैतन्याच्या घरच्यांना समजली आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये तुपे कुटुंबातलं वातावरण बदललं. तुपे कुटुंबियांनी ताबडतोब चैतन्याला शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले. चैतन्याच्या अपहरणाचा मेसेज तयार करून तो विविध व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल करण्यात आला. सुनील तुपे यांनी ताबडतोब पुंडलिक नगर पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी चैतन्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलिसांनी परिसरामध्ये शोधाशोध सुरू केली. याच दरम्यान रात्री 9:43 म्हणजे चैतन्याच्या अपहरणानंतर एका तासानं चैतन्याचे वडील सुनील यांना एक फोन आला. या फोनवरून मुलगा सुखरूप परत हवा असेल तर 2 कोटी रुपये द्या अशी धमकी त्यांना देण्यात आली. हा फोन आल्यानंतर 2 कोटींच्या खंडणीसाठी चैतन्याचं अपहरण झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. सुनील यांना आलेला खंडणीचा फोन हा जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील हसनाबाद गावातून आल्याचं पोलिसांना लक्षात आलं. पोलिसांनी हा मोबाईल ट्रेस केला. पोलिसांनी अपहरणकर्त्यांच्या गाडीचा शोध घेण्यासाठी रात्री 10 वाजल्यापासून नाकाबंदीला सुरुवात केली. परिसरातली हॉटेल बंद करण्यात आली. पोलिसांनी नाकाबंदीतल्या प्रत्येक MH 20 number गाडीची तपासणी केली. तुपे यांच्या बांधकाम साईटवरच्या कामगारांचीही चौकशी करण्यात आली. चेकपोस्ट, टोल नाक्यांवरचे CCTV footage तपासण्यात आले. महामार्ग पोलीस आणि RTOला अलर्टही करण्यात आलं. रेकॉर्डवरचे प्रत्येक गुन्हेगार, लॉज, हॉटेलांची झाडाझडती सुरू झाली. सुनील तुपे हे शहरातील बडप्रस्थ असल्यामुळं आणि त्यांच्या कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी असल्यानं त्यांचे सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळं सुनील आणि त्यांचे सासरे रामराव शेळकेंनी तातडीनं राजकीय नेत्यांना फोन केले. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, मंत्री अतुल सावे यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही याबाबत माहिती देण्यात आली. फडणवीसांनी रात्रीच आयुक्त प्रवीण पवार यांना फोन केला. कोणत्याही निर्णयासाठी आदेशांची वाट बघू नका, चैतन्याला तात्काळ शोधा असे आदेश फडणवीसांकडून आयुक्तांना देण्यात आले.
तसंच राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे त्यावेळी शहरातच होते. त्यांनी संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांसोबतच जळगाव, जालना आणि नाशिकच्या पोलीस अधिकाऱ्यांनाही सूचना दिल्या. ते स्वतःही तुपे कुटुंबियांना धीर देण्यासाठी त्यांच्या घरी आले. इतकंच नाही तर संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, जालन्याचे खासदार कल्याण काळे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यासह अनेकांनी आपली यंत्रणा कामाला लावली. चैतन्य लवकर घरी यावा म्हणून त्याच्या आजी आजोबांकडून, घरच्यांकडून सगळ्या देवांना नवस केले जात होते. पण त्याच्या आईच्या डोळ्यातली अश्रूंची धार काही केल्या थांबत नव्हती. त्या घटनेची माहिती मिळताच शहरातले अनेक लोक तुपेंच्या घरी जमले. प्रत्येक जण चैतन्याला शोधण्यासाठी आपापल्या परीनं सगळे प्रयत्न करत होता. पोलिसांकडून चैतन्याचा शोध सुरू होता. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार स्वतः आयुक्तांनी यामध्ये लक्ष घातलं होतं. प्रत्येक गोष्टीची अपडेट त्यांच्याकडून घेतली जात होती. पोलिसांनी रात्रीच्या रात्री तब्बल 300 सीसीटीव्ही कॅमेरे तपासले तेव्हा अपहरणकर्ते बलेनो गाडीतून चैतन्याला घेऊन गेले असून ती गाडी भोकरदनच्या दिशेने गेल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. आयुक्तांनी 30 अधिकारी आणि 150 पोलिसांची 20 पथकं चैतन्याच्या शोधासाठी रवाना केली. पण तरीही पोलिसांना चकवत अपहरणकर्ते पळून जाण्यात यशस्वी ठरले. पण त्याचवेळी घडलेल्या एका घटनेनं त्यांचा प्लॅन फसला आणि पोलिसांना मोठी लीड मिळाली. अपहरणानंतर अपहरणकर्त्यांची गाडी आधी जय भवानी नगरकडे गेली. त्यावेळी आरोपी प्रणव शेवत्रे हा गाडी चालवत होता. त्यानं हायकोर्ट सिग्नल जळगाव फुलंब्री मार्गे गाडी सुसाट वेगानं नेली. तिथून सिल्लोड भोकरदन या मार्गाने ते माहोराकडे जात होते. त्यावेळी अपहरणकर्त्यांच्या बलेनोचा जाफराबाद इथल्या अन्वे फाट्यावर रात्री 12:30च्या सुमारास मोठा अपघात झाला. इथं भाजीपाला लोड करण्यासाठी उभ्या असलेल्या एका गाडीला अपहरणकर्त्यांची गाडी धडकली आणि शेजारच्या लाईटच्या खांबाला जाऊन आपटली. हा अपघात इतका भीषण होता की गाडी 10 ते 15 फूट फरफटत रस्त्याच्या बाजूला असलेल्या सुखदेव जाधव यांच्या शेतामध्ये जाऊन पडली. अपघातात अपहरणकर्त्यांच्या गाडीच्या समोरच्या भागाचा चुराडा झाला होता. अपघात झाल्यानंतर गाडी चालवणारा आरोपी प्रणव शेवत्रेला बाहेर पडता न आल्यानं तो गाडीतच अडकला आणि हीच गोष्ट त्यांना पोलिसांच्या जाळ्यात अडकण्यासाठी कारणीभूत ठरली. अपघातानंतर घाबरलेले इतर आरोपी जीवन शेवत्रे आणि शिवराज उर्फ बंटी गायकवाड हे चैतन्याला घेऊन जवळच्या शेतात पळून गेले. त्यांनी फोन करून मुख्य आरोपी हर्षल शेवत्रेला बोलावून घेतलं. गाडीत जखमी झालेल्या